हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत छान अशा मस्त आंब्याची पुरी. आपण त्या दिवशी पाहिलं की पुरणपोळी कशी करायची आंब्याची, तर आता आपण पाहणार आहोत की आंब्याची पुरी कशी करायची आणि ती एकदम अशी मस्त. हे पाहू शकता, गूळ आपला म्हणजे हे आहे ऑर्गेनिक, तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाहीये, त्यासाठी तो काळा आहे थोडा, तर त्यामुळे आपलं हे काळं झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशी सुंदर अशी आपल्याला पुरी बनवायची आहे. जशी आपण लाल भोपळ्याची घाऱ्या करतो ना, त्याच प्रकारे आता आपल्याला आंब्याची पुरी बनवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आता चांगल्या प्रकारे आपला गूळ हा मेल्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला हे थंड व्हायला ठेवायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. आपला गूळ असा हा चांगला झालेला आहे. तर गूळ काळा असल्यामुळे तो आंब्याचा रसही थोडा काळा झालेला आहे. हे पहा, आता आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आहे. आता आपल्याला ही छोटी पाव वाटी, हे पाहू शकता, ही पाव वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे पहा, पाव वाटी तांदळाचं पीठ आणि आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, अर्धी वाटी बारीक रवा घातलेला आहे. हे पहा, अर्धी वाटी आपल्याला बारीक रवा घालायचा आहे.
थोडंसं चवीपुरतं मीठ घालते थोडंसं. आणि आता आपल्याला हे जे आपण मगाशी हे केलं होतं ना, हे गुळ आणि आपल्याला रस हे मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे. असं चांगलं हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपली कणिक भिजून झालेली आहे. अशा प्रकारे आता आपल्याला 10 ते 15 मिनिटं अशीच भिजत ठेवायची आहे आणि नंतर पुरी लाटायची.
हे पाहू शकता आपलं पीठ अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण ह्याचे गोल गोल लाट्या करून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला पुरी लाटायची आहे. हे अशा प्रकारे करणार आहे मी, तुम्ही पाहू शकता. सर्व लाट्या अशा करून घेणार आहे आणि नंतर आपण पुरी लाटणार आहोत.
हे पाहू शकता कशी आपली टम्म झालेली आहे पुरी. सुंदर कलरही तिचा खूप सुंदर आलेला आहे. हे पाहू शकता. हे पहा, खूप सुंदर कलर आलेला आहे. आता सर्व पुरी आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायच्या आहेत. हे पाहू शकता किती कडक झालेली आहे पुरी आपली. हे पहा, आणि अजिबात तेलकट पण नाही. हे पहा, दोन्हीकडून बी एकदम हे आहे, कडक आहे. हे पहा,
अशी छान असं मस्त झालेली आहे आपली पुरी आणि अजिबात तेलकट झालेली नाही. ज्या साध्या पुऱ्या आहेत आपल्या त्या तेलकट होतात, ही अजिबात तेलकट झालेली नाही, कारण याच्यामध्ये आपण गरा आणि एक तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्यासाठी ही अजिबात तेलकट झालेली नाही. जशा घाऱ्या होतात त्या टाईप झालेली आहे पुरी, तुम्ही पाहू शकता. हे पहा, खूप सुंदर झालेली आहे. हे पहा, फायनली आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा त्यांचा कलर आलेला आहे आणि मस्त झालेले आहेत.
हॅलो, बघा आपली फायनली थाळी तयार झालेली आहे आणि तिचं लुकही एकदम सुंदर आलेला आहे, कलरही खूप छान आलेला आहे आणि खायलाही खूप सुंदर लागत आहे, कारण मी एक टेस्ट करून बघितलेली आहे, खूप छान लागते आहे आणि तुम्ही नक्की करून बघा. आणि बाय बाय, उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.